हो विश्वाची तारे, हो विश्वाची तारे, तथागत हेची द्या वरदान. असो कल्याण सर्वांचे, तथागत हेची द्या वरदान. असो कल्याण सर्वांचे, हा तथागत हेची द्या वरदान. चल उठ भारता घे सुख शांतीचा निवारा. तुझ्या विना मला रे दुसरा नसे सहारा. चल उठ भारता घे सुख शांतीचा निवारा. तुझ्या विना मला रे दुसरा नसे सहारा. कुठ दिसेना मला माझा भीम, येते येते सदा त्याची आठवण. कुठ दिसेना मला माझा भीम. कुणीतरी सांगा माझी हाक एक ऐकाया. कुठ तो चिराये कोट तोची सखिया. दीन दयाचा दयाळू दाता, त्याची आठवण कुठ दिसेना मला माझा भीम.